नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आरोग्य आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, नाश्त्याला उपमा किंवा पोहे खरंच वजन कमी करण्यासाठी फायदेशीर आहे का, याच्या संदर्भातली आजची माहिती आहे. मंडळी, आपण नाश्त्याला रोज उपमा किंवा पोहे करतोच, पण त्यामध्ये कुठला पदार्थ हा आपल्याला सकाळी जर नाश्त्याला सेवन केला तर आपलं वजन कमी होऊ शकतं. तर मंडळी, आपल्या दिवसाची सुरुवात सकाळच्या healthy आणि निरोगी नाश्त्याने होते. आपल्याकडील बहुतेक भारतीय घरात शक्यतो इडली, वडा, पराठे, उपमा आणि पोहे ह्यासारखे पदार्थ नाश्त्याला हमखास केले जातात. असे असले तरी सध्या आपल्यापैकी बरेच जण health कॉन्शियस झाले आहेत. आपल्या आरोग्याची काळजी तसेच वेट लॉस करण्यासाठी अनेक जण healthy नाश्ता करण्याचे पसंत करत आहेत. आता हे उपमा दोन्हीही आपल्या नाश्त्याचे अत्यंत लोकप्रिय आणि चविष्ट पदार्थ आहेत. पण जेव्हा वजन कमी करण्याचा प्रश्न येतो तेव्हा पोहे आणि उपमा यापैकी कोणता पदार्थ जास्त फायदेशीर आहे असा प्रश्न अनेकाच्या मनात उभा राहतो. काहींना वाटते पोहे हे अधिक हलके व पौष्टिक असतात, तर काही जण उपम्याला पोषणमूल्याची पूर्णपूर्णता मानतात. दोन्ही पदार्थ चवदार, झटपट बनवणारे आणि पचनास हलके असतात. पण वजन कमी करण्याच्या दृष्टीने नेमके पोहे आणि उपम्यापैकी नेमका कोणता पदार्थ खावा? तर मंडळी, आता आहे वजन कमी करण्यासाठी पोहे खाण्याचे फायदे बघूया. पोहे खाणे आरोग्यासाठी अनेक प्रकारे लाभदायक असतात. पोह्यामध्ये चांगल्या प्रमाणात फायबर असते, जे शरीरासाठी अत्यंत उपयुक्त ठरतात. पोहे खाल्ल्याने पोट भरलेले राहते, त्यामुळे वारंवार भूक लागत नाही आणि अनावश्यक खाण्याची सवय टाळता येते. यामुळे एकूण कॅलरीचं प्रमाण कमी होतं आणि वजन कमी करण्यास मदत पण होते. यासोबतच पोहे हे शरीराला आवश्यक अशी ऊर्जा पुरवतात, जी दिवसभर काम करण्यासाठी गरजेची असते. पचनसंस्था निरोगी राहण्यासाठी पोहे हे उपयुक्त मानले जातात, कारण यातली घटक चयापचय प्रक्रियेला गती देतात. यामुळे शरीरातली चरबी वाढत नाही आणि पोटाशी संबंधित त्रास जसं की गॅसेस, अपचन यापासूनही आराम मिळतो. तसेच पोह्यामध्ये असलेले काही आवश्यक पोषक द्रव्य रोगप्रतिकारशक्ती मजबूत करण्यास देखील मदत करतात, ज्यामुळे शरीर आजारांना प्रतिकार करू शकते. यामुळे वजन कमी करण्यासोबतच एकूण आरोग्यासाठी पोहे एक उत्तम व नैसर्गिक पर्याय देखील ठरतात. आता आहे वजन कमी करण्यासाठी उपमा हा किती टक्के फायदेशीर आहे. वेट लॉस करताना उपमा हा देखील एक उत्तम आणि आरोग्यदायी पर्याय ठरू शकतो. उपमामध्ये भरपूर प्रमाणात फायबर असते, ज्यामुळे पोट भरलेले वाटते आणि वारंवार भूक लागत नाही. यामुळे एकूणच जास्त खाणे टाळले जाते आणि वजन नियंत्रणात राहते. उपमा बनवताना त्यात वापरले जाणारा रवा आणि विविध प्रकारच्या भाज्या हे पचनसाठी फायदेशीर ठरतात आणि रव्यामध्ये असणारे पोषण मूल्य पचनक्रिया सुरळीत होते आणि पोटाशी संबंधित तक्रारी दूर राहते. शिवाय भाज्यामुळे उपमाला अतिरिक्त विटामिन्स, मिनरल्स आणि अँटीॲसिड्स मिळतात, जे शरीरासाठी अत्यंत उपयुक्त ठरतात.
आता मंडळी यामध्ये बघूयात वजन कमी करण्यासाठी काय जास्त फायदेशीर आहे, ह्या दोन्हीपैकी काय महत्त्वाचं आहे की जे आपलं वजन कमी करण्यास फायदेशीर आहे. वेट लॉस करताना आपण नाश्त्यात पोहे आणि उपमा दोन्ही समाविष्ट करू शकतो. दोन्ही आरोग्यासाठी चांगलं आहेत. दोन्ही कार्बोहायड्रेटचे चांगले स्रोत आहेत जे शरीराला ऊर्जा देण्यास मदत करतात. आणि याचबरोबर उपमा असेल किंवा पोहे फायबरचा चांगला स्रोत आहेत. परंतु जर तुम्ही वजन कमी करण्यासाठी पोहे आणि उपमा खात असाल तर या प-, दोघांपैकी पोहे खाणे अधिक फायदेशीर ठरू शकते. खरं तर पोह्यामध्ये कॅलरीचं प्रमाण कमी असतं, जे शरीरातील चरबी नियंत्रित करण्यासाठी आणि वेट लॉस करण्यासाठी देखील मदत करते. पोह्यात उपम्यापेक्षा कमी कॅलरीज असतात, तर प्रथिनेच्या बाबतीतही उपमापेक्षा पोहेच चांगले मानले जातात. वेट लॉस करताना पोहे खाणे फायदेशीर असले तरी जास्त प्रमाणात पोहे खाल्ले तर आरोग्याला हानी पोहोचवू शकतात. म्हणजे की पोहे नेहमी मर्यादित प्रमाणातच खावेत. तर मंडळी अशा स्वरूपात ही छोटीशी माहिती होती. जर तुम्हाला वजन कमी करण्यासाठी पोहे आणि उपमा जर खावासं वाटत असेल तर याच्यामध्ये तुम्ही पोह्याला प्राधान्य दिलं पाहिजे. तर मंडळी होती छोटीशी माहिती. माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.